जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 19 जुलै 2025 रोजी तरकारीची आवक मोठ्या प्रमाणात झाली. बाजारभाव काही प्रमाणात कमी जास्त झाल्याचे पाहायला मिळाले, परंतु यामध्ये वांगी, गवार, चवळी, दोडका, त्याचबरोबर फरशी, घेवडा या सगळ्यांना बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळाले. या ठिकाणी वांग्याची सुद्धा आवक चांगली आहे. गवारीचे बाजारभाव थोडेसे टाईट राहिले. काकडीचे बाजारभाव कमी झालेले आहेत. लिंबाचे देखील बाजारभाव कमी झाल्याचे पाहायला मिळतंय. नारायणगावच्या या मार्केटमध्ये अधिक प्रमाणात आवक होत असल्यामुळे बाजारभाव 2 दिवसापासून थोडेसे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्यक्षात 19 जुलै 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव नेमके काय मिळाले, कशाचे बाजारभाव वाढले आणि कशाचे बाजारभाव पडले हे आपण आडतदारांकडनं समजून घेणार आहोत.
नमस्कार.
आज 19 जुलै 2025 तरकारीला बाजारभाव काय मिळाले?
हां हां.
सुरुवात करू फ्लावर कोबीपासून.
फ्लावर 100 ते 150 रुपये.
कोबी,
कोबी 80 ते 130 रुपये.
दुधी भोपळा, डांग्या भोपळा,
दुधी 100 ते 150 रुपये. डांगे बटाटे 100 ते 150 रुपये.
ढोबळी मिरची,
पिवळी मिरची 400 ते 600 रुपये.
साधी मिरची,
साधी मिरची 500 ते 700 रुपये.
तोंडली,
तोंडली 400 ते 500 रुपये.
गाजर,
गाजर 100 ते 150 रुपये.
फरशी,
फरशी 500 ते 600 रुपये.
चवळी,
चवळी 100 ते 150 रुपये.
कांदा,
कांदा 100 ते 200 रुपये.
लसूण,
लसूण 500 ते 600 रुपये.
आले,
आले 200 ते 300 रुपये.
हिरवी काकडी,
हिरवी काकडी 100 ते 150 रुपये.
दुसरी काकडी.
सफेद काकडी 100 ते 200 रुपये.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
सगळ्यात जास्त आवक चवळीची, चवळी आणि फुलवर.
बाजारभाव कशाचे वाढले आणि कशाचे पडले?
मिरच्यांचे वाढले, फुलावरीचे आणि चवळ्यांचे पडले.
मिरच्यांचे पडले.
आज तोंडलीला काय बाजारभाव मिळाला म्हणजे?
400 ते 600 रुपये.
भेंडीला काय बाजारभाव मिळाला?
भेंडी 300 ते 400 रुपये.
आज गाजरची आवक कशी होती?
गाजरची आवक कमी आहे.
भुईमुगाच्या शेंगा?
भुईमुगाच्या शेंगा कमी आहे, 500 ते 600 रुपये भुईमुगाच्या.
700 रुपये,
बाजारभाव.
हा,
700 रुपये.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
700 रुपये. शेतकरी बाबांनी माल आहे ना ग्रेडिंग करून आणली व्यवस्थित.
सॉर्टिंग करून आणली.
हा, शॉर्टिंग करून आणली.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये 19 जुलै 2025 रोजी मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची आवक झाली. प्रामुख्याने फ्लावर, चवळीचे बाजारभाव कमी झाले, मात्र इतर भाजीपाल्याचे बाजारभाव चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळाले. यामध्ये गवार असेल, तोंडली असेल, दोडका असेल, दुधी भोपळा असेल, काकडी असेल, ढोबळी मिरची, साधी मिरची या सगळ्याचे बाजारभाव चांगले वाढलेले मिळाले. मकेला सुद्धा बाजारभाव चांगला आहे. मिरचीचे बाजारभाव आज चांगले कडक झालेले पाहायला मिळाले. आलेला देखील बाजारभाव चांगला आहे. नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतोय. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे आणि त्यांच्या संचालक मंडळाचं चांगलं नियोजन असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर मालाची विक्री होते. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या मालाचे पैसे किती झाले, बाजारभाव नेमका काय मिळाला हे सुद्धा समजत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण माल निवडून आणा, चांगल्या प्रतीचा माल आणा, की जेणेकरून ह्या मार्केटमध्ये तुमच्या मालाचे चार पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.